नको लागू माझ्या नादाला, नको लागू माझ्या नादाला, कान्हा रे बांधील उखळाला, कान्हा रे बांधील उखळाला. बाहेरचा चोर घरामध्ये शिरला, दही दूध तूप लोणी खाऊन गेला. बाहेरचा चोर घरामध्ये शिरला, दही दूध तूप लोणी खाऊन गेला. कशी सांगू माझ्या सासूला, कान्हा रे बांधील उखळाला, नको लागू माझ्या नादाला, कान्हा रे बांधील उखळाला. यमुनेच्या तीरी आंघोळीला गेली, साडी चोळी याने चोरून नेली. यमुनेच्या तीरी आंघोळीला गेली, साडी चोळी याने चोरून नेली. लाज नाही याच्या जीवाला, कान्हा रे बांधील उकळाला, नको लागू माझ्या नादाला, कान्हा रे बांधील उकळाला. एका जनार्दनी गवळ्याची नार, याच्या त्रासाला बाई कंटाळली फार. एका जनार्दनी गवळ्याची नार, याच्या त्रासाला बाई कंटाळली फार. कधी सांगू माझ्या पतीला, कान्हा रे बांधील उखळाला, नको लागू माझ्या नादाला, कान्हा रे बांधील उकळाला, नको लागू माझ्या नादाला, कान्हा रे बांधील उकळाला.